श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. कामवासना आणि पैसा दोन्ही परमार्थाला घातक आहेत हे कबूल, पण त्यातल्या त्यात जास्त हानिकारक काय आहे? महाराजांचं उत्तर, पैसा हा त्यातल्या त्यात जास्त हानिकारक आहे. कामवासना संतोषायला गेलात तर एखाद्या वेळी वेश्या तुम्हाला साथ देणार नाही, पण तुमचा पैसा तुम्ही कसाही खर्च करू शकता. परस्त्री एखाद्या वेळी विषयभोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही, पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो. त्यात तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही व म्हणूनच तो जास्त घातक आहे. प्रश्न क्रमांक दोन. भिकाऱ्याला पैसे द्यावेत का? महाराजांचं उत्तर, भगवंताने आपल्याला पैसा दिला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे? यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच वाद घालू नयेत. तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय. तेव्हा भिकाऱ्याची योग्यता आणि आपली कुवत बघून पैसे द्यावेत, पण कधी नाही म्हणू नये. मला जो पैसा मिळतो तो साऱ्या माझ्या श्रमाचा असतो असे नाही. तेव्हा कोणी आपल्याकडे भीक मागू लागला म्हणजे भगवंताने दान करण्याची संधी मला दिली या भावनेने त्याला द्यावे. त्याला वाईट बोलू तर नयेच, दिल्याची आठवण राहणार नाही इतकेच द्यावे. देत गेल्याने देण्याची सवय लागते. भगवंताला सर्वस्व देण्यात शेवटी त्याचे पर्यवसान होते. प्रश्न क्रमांक तीन. जास्त पैसा मिळूनही काळजी लागते तर काय करावे? महाराजांचं उत्तर, पैसा असल्यामुळे जर काळजी वाटू लागली तर तो पैसाच दूर केला तर नाही का चालणार? पैसा टाकून देऊ नका, पण पैशाच्या प्रेमातही राहू नका. श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. लक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी नारायणाची आठवण करावी, म्हणजे मग काळजीचे कारण उरणार नाही.
उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.